नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. साई इंग्लिश स्कूल प्रशासनाविरोधात शिवसेना ठाकरे गटासह नागरिकांचे उपोषण. कल्याण पूर्वेतील साई इंग्लिश स्कूल शाळेतील ट्रस्टीचे काही आक्षेपार्ह सीसीटीव्ही व्हायरल झाल्यानंतर शहरात खळबळ उडाली होती. यानंतर शाळा प्रशासनाकडून व्हायरल व्हिडिओ मधील कर्मचाऱ्यांना शाळेतून काढून टाकले आहे.
मात्र आता शाळेतील संपूर्ण मॅनेजमेंट विरोधात वातावरण तापले असून ट्रस्टी बदलण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेतृत्वाखाली उपोषण छेडण्यात आले आहे. दरम्यान व्हायरल व्हिडिओमध्ये कोणतेही तथ्य नाही, मात्र शाळेतील विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम होऊ नये यासाठी आरोप झालेल्या व्यक्तीला शाळेतून काढून टाकले असून मॅनेजमेंट विरोधात केलेले आरोप निरर्थक असल्याचे स्पष्टीकरण मॅनेजमेंट सल्लागार दीपक पाटील यांनी दिले आहेत. कल्याण पूर्वेतील साई इंग्लिश स्कूल या पंधराशेहून अधिक विद्यार्थी संख्या असलेल्या शाळेतील मॅनेजमेंट विरोधातील काही आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाले होते. यानंतर या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. आता यात राजकीय पक्षांनी देखील उडी घेतली आहे. शाळेचे माजी ट्रस्टी म्हणवणाऱ्या एका व्यक्तीला शाळेतून काढून टाकत त्या जागी नवीन व्यक्तीची नेमणूक करण्यात आल्यानंतर संपूर्ण शाळेचे प्रशासनात फेरबदल झाले आहेत. मात्र यातून उफाळलेला वाद विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक ठरत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नारायण पाटील यांनी शाळेच्या प्रवेशद्वारावर उपोषण छेडले आहे. शाळेतील चुकीच्या व्यक्तीमुळे शाळेची बदनामी होत असून विद्यार्थी संख्या रोडावत आहे. व्यवस्थापनाच्या मनमानी विरोधात धर्मादाय आयुक्त आणि शिक्षण विभागाकडे तक्रार करूनही कारवाई केली जात नसल्याने हे उपोषण पालकांच्या वतीने छेडल्याचे पाटील यांनी सांगितले. मात्र दीपक पाटील यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले असून शाळेचे व्यवस्थापन कोणत्याही चुकीला थारा देत नाही आणि व्यवस्थापनाबाबत सर्व पुरावे शिक्षण विभागासह धर्मादाय आयुक्ताकडे देण्यात आल्याचे स्पष्ट केले आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने साई इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये जे अनधिकृत मॅनेजमेंट आहे, त्यांचा गैरकारभार, त्यांचा बेशिस्तपणा, या शाळेमध्ये चाललेले अश्लील चाळे यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवरती वाईट परिणाम होत आहे. त्याचप्रमाणे हे आवाच्या सव्वा ठिकाणी फी आकारत आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे, शैक्षणिक भवितव्य आहे, ते धोक्यात आलेलं आहे आणि पालक या सगळ्या गोष्टीमुळे त्या ठिकाणी आपले पाल्य आपले विद्यार्थी घेऊन त्या ठिकाणी दुसऱ्या शाळेत चाललेले आहे. दुसऱ्या शाळेत जात असताना त्यांना त्या ठिकाणी त्यांना नवीन डोनेशन, नवीन गणवेश, नवीन फी, नवीन शिक्षण या सगळ्या गोष्टी सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे अनेक पालक आमच्या शाखेमध्ये आले होते आणि म्हणून आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं उपोषण या ठिकाणी करतोय. हे उपोषण अनधिकृत असलेल्या त्या ठिकाणी प्रशासन मॅनेजमेंटच्या विरोधामध्ये आहे, शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे. हे उपोषण त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांच्या विरोधामध्ये आहे आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, सरकारच्या विरोधामध्ये आहे. तीन तीन चार चार वर्ष अनधिकृत लोक त्या ठिकाणी बसतात, शाळेमध्ये बेशिस्तपणा चालतो, अश्लील चाळा चालतो, तरी कोणती कारवाई होत नसेल तर या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि त्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना न्याय मिळवून देण्यासाठी इथं बसलेलो आहोत.
आमचं असं म्हणणं आहे की त्या जे शाळेचं मॅनेजमेंट आहे, जे तुम्हाला आता बोललंय, हे मॅनेजमेंट अगोदर अधिकृत आहे का? हे स्वतः अनधिकृत आहेत. हे लोक त्या ठिकाणी स्वतः गुंड आणतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शाळेमध्ये वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याचा असर जो आहे तो विद्यार्थ्यांवरती पडतोय. मॅनेजमेंटने त्या ठिकाणी काय करावं काय नाही हा आमचा लुक नाही आहे, परंतु जे विद्यार्थी आहे यांचं भवितव्य जर खराब होत असेल तर शिवसेना गप्प बसणार नाही.
मान सन्माननीय नारायण पाटील साहेब यांनी जे उपोषण त्यांनी लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे, ते उपोषणाला बसले, त्यांनी पत्र दिलं होतं, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला होता. त्यांनी जे मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या मुद्द्यांमध्ये मला रिप्लाय द्यायचं आहे, पण रिप्लाय ऐकून घ्यायला त्यांची त्या दिवशी तयारी नव्हती, पण आज आपल्या माध्यमातून रिप्लाय देतो. त्यांनी आरोप केलेले की शाळेमध्ये पहिला मुद्दा त्यांनी उचलला की अश्लीलता, अश्लीलता अशी कुठलीही झालेली नाही, पण ज्या व्हिडिओवरनं व्हायरलवरनं अश्लीलतेचा बाव केला गेला त्याच्यामध्ये अश्लीलता अशी काही मोठी नाही आहे, म्हणून शासनाने कुठले आदेश दिले नाही, गुन्हा दाखल झालेला नाही, काय नाही, हे फक्त मिसगाईड करण्यासाठी चाललंय. पण तरी सुद्धा त्यात ज्या माणसावर आरोप झालाय त्या माणसाला संस्थेने मॅनेजमेंटनी बरखास्त करून काढलेलं आहे, तो माणूस नाही राहिलेला आहे. त्याच्यावर शासकीय पद्धतीने त्याला जसं आपल्याला चॅरिटीला धर्मदायाला सांगायचंय तसं त्याला आपण काढलेलं आहे. राहिला प्रश्न शिक्षणाचा दर्जाचा, तर शिक्षणाचा दर्जा कुठेही घालवलेला नाही, तेच शिक्षक आहेत, तेच सगळं चालू आहे. ह्या वर्षी सुद्धा आमचा हंड्रेड पर्सेंट दहावीचा रिझल्ट लागलेला आहे. शिक्षणामध्ये पण कुठे आमची शाळा खालचा दरवाजा दर्जा वगैरे काही नाही. आणि जे रुमर्स जाते की सातशे आठशे विद्यार्थी शाळा सोडून गेले, असं काहीही नाहीये. लास्ट इयर आमची जी स्ट्रेंथ होती ती स्ट्रेंथ या वर्षी सुद्धा आज पण आहे, थोडीफार लिटिल बिट कमी आहे, ती फक्त आपल्या परिसरामध्ये दोन नवीन शाळा आल्या म्हणून तेवढ्याने फक्त तेवढा एक पन्नास ते शंभर विद्यार्थ्यांचा फरक, त्याच्या व्यतिरिक्त सातशे आठशेचा जो क्लेम केला तसला काहीही झालेला नाही. राहिला प्रश्न अजून दुसरा त्यांचा आरोप की मॅनेजमेंट हे बोगस आहे काय आहे, हे सगळं धादांत खोटं आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाने चॅरिटी कमिशनरनी जी नियुक्ती केलेली आहे, जे मान्यता दिलेली आहे कमिटीला, ती कमिटी आहे, त्या कमिटी व्यतिरिक्त कोणी नाहीये. पण एक सदस्य आहे जो स्वतःला सदस्य म्हणून म्हणवतो, पण तो कुठलाही सदस्य ट्रस्टमध्ये कुठल्याही याच्यावर त्याच्याकडे कुठलेही एव्हिडन्स नाही, बोगस डॉक्युमेंट घेऊन फिरणारा तो बाहेर आहे. ज्यांनी शाळेवर प्रयत्न केला होता, शाळेचं डमी अकाउंट ओपन केलेलं होतं गिरीबाबू म्हणून, त्यांनी शाळेचे शिक्के बनवले होते, बँक अकाउंट ओपन केलं होतं, त्याच्यावर एफ आय आर दाखल होता, तो सहा दिवस जेलला होता, त्याला कोर्टाने कंडिशनल बेल दिलेली आहे. पण काही लोक त्याला प्रोत्साहन करून, त्याला सहकार्य करून पुन्हा या शाळेवरती काहीतरी किचड उचलायचा प्रयत्न करतायत, पण तसलं या स्कूलमध्ये काहीही नाहीये. जर असेल तर जे आपले शासकीय चॅरिटीच्या अंडर जे बायलॉजनी जे रूल्स आहेत त्यानुसार त्यांनी कारवाई या चार वर्षात का नाही केली?
आणि असेल तर त्यांनी तिथे द्यावं ना. हे इथे येऊन हे स्टंटबाजी करून, आरोप करून, गलिच्छ शाळेवरती, शाळेच्या प्रशासनावरती आरोप करून काही मतलब नाहीये.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.